नमस्ते, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्ते. अ, नमस्ते, माझं नाव शोभा जयवंत मांडके. माझ्या बचत गटाचं नाव स्वामी समर्थ महिला बचत गट. अ, मी बारामतीवरून आलेले आहे. माझ्या गटात सर्वसाधारण चौदा महिला आहेत.
हं. तर आत्ता आपण अ, सातारा शहरामध्ये हे जे आपला महिला महिला बचत गट या प्रोडक्ट आहे, कोणते कोणते प्रोडक्ट आपण या ठिकाणी घेऊन आलात?
आता या ठिकाणी मी स्पेशली माझ्याकडं आवळा कँडी बनवलेली असते, गुळामध्ये बनवले असते आणि साखरेतील दोन्ही पण असतात आपल्याकडं.
हं,
आणि त्याचबरोबर शिंगाड्याच्या शेवया असतात, पापड असतात, नाचणी बॉबी असते.
हं,
प्लस मनुके, म्हणजे आमचे मी माझं गावच सांगली जिल्ह्यात आहे, त्यामुळं आमची अगदी मला वाटतं माझ्या लग्नाच्या अगोदरपासून बाग आहे द्राक्षाची, त्याच्यापासून बनवलेले मनुकेसुद्धा असतात.
हं.
आणि जेवढे नॅचरली बनवता येतील नैसर्गिकरित्या, म्हणजे कुठलेही केमिकल वगैरे न वापरता असे बनवून आपण ते ग्राहकापर्यंत पोहोचवतो आहे.
हे झाले मनुके, पण या ठिकाणी आणखीन हे दिसत आहेत आपल्या काजू.
हां, काजू वगैरे. काजू तर कसं, माझी बहीण आहे, बहिणीचं गाव कानोली कोल्हापूरच्या तिकडं, तर तिच्या तिथं प्रोसेसिंगच्या म्हणजे बागा आहेत त्याच्या काजूच्या वगैरे, तर ते तिच्याकडून मी म्हणजे आपलं विक्रीसाठी वगैरे घेते आहे मी. कशासाठी तर ह्याच्याबरोबर म्हणजे आता आपण फक्त मनुके सेल करत होतो, मग त्याच्याबरोबर बाकीचे प्रॉडक्ट. मग आता तुमच्यासारखं एखादं म्हणते की बाबा हे आहे, मग तुमच्याकडे काजू आहेत का, बदाम आहेत का, त्याच्यासाठी सपोर्टिव्ह म्हणून घेतो हे आपण. हे मेन आपलं मार्केटिंग ह्याचं नाही आहे काजू बदामचं वगैरे, मेन आपलं मनुके आणि आवळा कँडी वगैरे हे मार्केटिंग आहे.
हं. आणि आपण पाहू शकताय मनुक्यामध्ये दोन्ही व्हरायटी आहेत, एक काळा आणि हा हा कोणत्या पद्धतीचा मनुका आहे?
शरद सीडलेस आहे.
शरद शिरले.
हां, हा शरद सीडलेस आणि हा सुपर सोनाका.
तर हा जो मनुका स्वतः बनवताय तुम्ही, म्हणजे हा मनुका बनवताना काय एका प्रोसेस काय असते याची, कशा पद्धतीने ह्या महिला बनवत असतात?
हो हो हो. आता हे कसं करतो आम्ही, जो म्हणजे अगदी शेलका चांगला जो माल असतो तो एक्सपोर्ट होतो, आणि जे मग गळालेले मणी वगैरे असतात की नाही, त्याच्यापासून आपण ते उकळत्या पाण्यात वगैरे टाकून ते उकळून घेऊन जे वरती जे फुटलेले मणी असतात ते बरोबर वरती येतात उकळून, वरती येतील ते काढून ठेवून बाजूला काढून ठेवून जसे जसे होतील तसे सुकवून मग ते सावलीत काय उन्हात काय सुकवून नॅचरली बनवतो आपण तो.
आणि या ठिकाणी एवढंच नव्हे तर किती आपल्या या बचत गटामध्ये महिला आहेत?
माझ्या बचत गटात चौदा महिला आहेत, त्यातील एक सात ते आठ महिला सक्रिय आहेत, म्हणजे रेग्युलर पॅकिंगला वगैरे कामाला असतात आपल्याकडे, आणि मी फक्त मार्केटिंग करते सगळं.
पूर्ण वेळेमध्ये त्या येऊन काम वगैरे करून,
हो, पूर्ण वेळेमध्ये. कसं एक अकरा ते सहा महिला अकरा ते सहा असतात आपल्याकडे कामाला. नसेल तर प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार किंवा एखादीला वेळ नसेल, ती दोन तासच येणार असेल तर तेवढेसुद्धा येऊ शकते. म्हणजे त्यांच्या त्यांच्या घरातली कामं वगैरे बघून त्या आपल्यालाही माझ्या म्हणजे ह्याच्यात मदत करू शकतात त्या.
म्हणजे असं काही बंधन नाही की दहा ते बाबा तू अ, पाच येत असं काही नाही किंवा दोन ते दहा का असं काही नाही.
बंधन नाही त्यांना. दा नाही नाही तसं काही नाही, असं काही नाही. नाही नाही असं तर असं ठराविक टायमिंग काही नाही आहे. त्यांना त्यांच्या सवडीने सवडीनुसार सुद्धा ते येऊ शकतात वेळेनुसार, की घरचं स्वतःचं सगळं करून आपल्याकडं कामात.
तर हा जो महिला बचत गट आपला आहे तर हा किती दिवसापासून कार्यरत आहे?
एक सहा वर्ष झाले आता.
सहा वर्षापासून.
सहा वर्ष झाले. हो हो हो.
तर अ, सुरुवातीला हा तेवढ्याच महिलांचा होता की कमी जास्त का वाढत गेलाय?
नाही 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 मग गटात महिला ह्या सो चौदाच होत्या पहिल्यापासून आमच्या, आणि आत्ता एक चार महिला वाढलेल्या आहेत. असंच.
आत्तापर्यंत महिलांना तुम्हाला सार्थ अभिमान असणार आहे की आपल्याकडून आपण या महिलांना काम देतोय किंवा आत्ता महिलांना फक्त चूल आणि मूल बघत होत्या आणि आत्ता बाहेर नोकरीला जातात, पण बरेच काही प्रॉब्लेम येतात किंवा काय, तसे आपल्याकडे काय त्यांना अ, तकलीफ तर आता नाही कामाची वगैरे किंवा टायमिंग वगैरे आहे असं काही नाही आहे.
हं. हं.
पण अ, आपण अ, घरामधून सर्वच हे करतात का फक्त तुम्हीच आहे या महिला बचत गट व्यवसायामध्ये?
नाही, घरातील सर्वांची मदत असतेच बरं का. माझ्या मिस्टरांची मदत असते. आता सातारमध्ये आम्ही पहिल्यांदा स्टॉलला आलो आहे, ह्याच्या अगोदर काही केलेलं नाही. बाकी आम्ही कोल्हापूर, पुणे वगैरे सगळीकडे रेग्युलर स्टॉल करतो आहे. आणि आता सातारची पहिलीच वेळ आहे. आता माझ्या मिस्टरांना वगैरे पण सुट्टी असल्यामुळं तेही पूर्ण वेळ मला देतात इथं, म्हणजे माझ्याबरोबर असतात नेहमी.
ते पण आलेत का?
आलेत आलेत आता आता बाहेर गेलेत जेवण करायला, पण असतात नेहमी बरोबर. ओके. मिस्टर माझे शिक्षक आहेत आणि जेव्हा त्यांना वेळ असेल तेव्हा माझ्या ह्याच्यात पण वेळ देऊ शकतात ते बिझनेसमध्ये. आणि माझी मुलं, मुलगी मोठी आहे, आता ती जॉबला लागली आहे, दोन वर्ष झाले, आणि मुलगा डिग्री करतो इंजिनिअरिंगची, तो पुण्याला असतात दोघं पण.
जर आत्ता ह्या आपल्या प्रोडक्टला या व्हिडिओद्वारे जरी कोणाला संपर्क साधायचा म्हटलं तर तो संपर्क आपल्याला सांगा.
मोबाईल नंबर सांगू का?
हां.
चालेल. माझा नंबर आहे ब्याण्णव पंचवीस पंच्याहत्तर एकावन्न सत्याहत्तर. आणि हा जर कधी लागला नाही तर माझ्या मिस्टरांचाही नंबर मी देते, ब्याण्णव पंचवीस सत्याहत्तर अकरा पंचावन्न. या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता.
आणि असं काय बंधन आहे का, एकच बाबा एकच पॅकेज तुम्ही घ्यावं किंवा एक किलो घ्यावं?
असं काही नाही, अगदी दोनशे ग्रॅमपासून ते एक किलोपर्यंत, पाच किलो, दहा किलोपर्यंत आपण देऊ शकतो. आणि ज्या लोकांना आता बारामतीत व्यवसाय चालू आहे की नाही आमचा, ज्या लोकांना खरंच की बाबा आपल्याकडे येऊन घेऊ शकत नाहीत ते, त्यांना मी स्वतः गाडीवरून जाऊन टू व्हीलरवरून होम डिलिव्हरी वगैरे देऊ शकते.
हं, हं. घरपोच देण्याची देखील तुमची सोय आहे.
घरपोच डिलिव्हरीची सुविधा आहे आपल्याकडे आणि फ्री सुविधा आहे, त्याचा चार्जेस वगैरे काही घेत नाही आपण. आता आमचा हा वैयक्तिक जो बिझनेस आहे तो आमचा बिझनेस आम्ही सुनंदावहिनी पवार यांच्या अंडर हे सगळं काम करतो आहे. त्यांचा लोगो वगैरे सुद्धा आम्ही म्हणजे आमच्या बिझनेसला मिळालेला आहे. आणि आम्ही तरी एक चार दोन महिलांना काम देतो आहे की आपण घरी, पण अशा आमच्या सुनंदावहिनी अशा आहेत की त्यांनी आत्तापर्यंत एक दहा हजार महिलांना की वैयक्तिक स्वतःच्या पायावरती उभा केलेला आहे. त्यामुळे त्यांचा सार्थ अभिमान आहे सगळ्या महिलांना.
ह्या सुनंदा वहिनी म्हणजे अं, राजकीय क्षेत्रात असलेल्या शरद पवार यांच्या सुनबाई, म्हणजे अजित दादा यांच्या.
कर्जत सुनबाई आहेत त्या. हां हां. आणि नाही, अजितदादा नाही, राजेंद्र पवार यांच्या मिसेस आहेत त्या आणि रोहित पवार कर्जत जामखेडचे आमदार त्यांच्या आई आहेत या.
हां. हं, हं. आहे.
हं, हं, हं.
पुढं.
हं.